नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज थोडं समजून घ्या, आज चष्मा नाही आहे. ते कधी कधी आपण बोलता बोलता बोलून जातो की काय नशिबात वाढून ठेवले काय माहिती. या व्हिडिओमध्ये ना नक्की प्रत्यय आलाय. कधी आपण भावनेच्या भरात बोलतो की अरे काय नशिबात लिहून ठेवले काय कळत नाही, पण जी घटना होणारी असते ना ती कधीच चुकत नाही. पण ह्याच्यामध्ये भले अपघात झाला पण सुखरूप आहेत बहुतेक ते, पण अपघात खूप मोठा झाला. नक्की या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सगळे मजेत चाललेत, सगळे बाईक रायडरच आहेत, सगळे चालले ते आपल्या मजा करत चाललेत. पण बोलतात ना, जे आपण कधी कधी बोलतो की मरण तर कधी पण येणार आहे, बसल्या ठिकाणी सुद्धा येतो, फक्त निमित्त असतं. तसंच ही घटना आहे, फक्त निमित्त मात्र झाले. सगळे मजेत चाललेत, एकदम मस्त मजा करत चाललेत, पण त्यांना सुद्धा माहिती नसेल की पुढं आपल्या नशिबात काय ठेवलंय. म्हणजे जी घटना आपण कधी कधी बोलतो ना की आपलं सगळं मजेत चाललंय, पण अचानक जे बोलतात ना अशी काय घटना घडते ना, त्याचा या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला बघायला मिळेल की सगळं व्यवस्थित चाललंय आणि त्यांना सुद्धा माहिती नसेल. नक्की तुम्ही या व्हिडिओमध्ये ना तुम्ही बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.